Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज. लोकसभा 2024 निवडणुकांसाठी आता अवघ्या काही दिवसांचा काळ बाकी राहिला आहे. यामुळे सर्वत्र राजकीय वातावरण तापू लागले आहे. अहमदनगर जिल्ह्यातही राजकीय वातावरण कमालीचे तापले आहे, हे वेगळे सांगायला नको. जिल्ह्यात दररोज काहीतरी नवीन घडामोड घडत आहे. खरं तर अहमदनगर हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा. सहकाराच्या क्षेत्रात जिल्ह्याने संपूर्ण जगात आपली ख्याती बनवली आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठ्या असलेल्या या जिल्ह्यात 12 विधानसभा मतदारसंघ आणि लोकसभेच्या 2 जागा आहेत. उत्तरेकडील शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि दक्षिणेकडील नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ या 2 जागा आहेत. यापैकी मात्र दक्षिणेकडील निवडणूक 2019 प्रमाणे 2024 मध्ये देखील रंगतदार बनणार असे पाहायला मिळत आहे. नगर दक्षिण मतदारसंघातील सध्याचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी पुन्हा एकदा या जागेवरून आपल्याला तिकीट मिळावं यासाठी साखर वाटप यासह विविध कार्यक्रम आयोजित करून कार्यक्रमातून डॉक्टर सुजय विखे यांनी जनसंपर्क वाढवण्यास सुरुवात केली आहे. अहमदनगर जिल्ह्यात विधानसभेत राष्ट्रवादीची पकड आहे. जिल्ह्यात सर्वात जास्त आमदार राष्ट्रवादीचे आहेत. जेव्हा राष्ट्रवादी एकसंघ होती तेव्हा जिल्ह्यात राष्ट्रवादीकडे एकूण 6 आमदार होते, पण राष्ट्रवादीत उभी फूट पडली. अजितदादांकडे 4 आमदार गेले आणि शरदचंद्रजी पवार यांच्याकडे 2 आमदार गेलेत. अजितदादा महायुतीत आहेत. दरम्यान महायुतीत असलेल्या अजितदादांकडे अहमदनगर जिल्ह्यात सर्वाधिक आमदार असल्याचा बहुमान आहे. परंतु जेव्हा लोकसभेचा विषय येतो तेव्हा नगर दक्षिण ही लोकसभेची जागा भाजपाच्या तावडीत जाते, याला इतिहास साक्ष आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा कार्यकाळ सुरू होण्यापूर्वी देखील या जागेबाबत अशीच परिस्थिती पाहायला मिळाली. अहमदनगर दक्षिण या लोकसभा मतदारसंघात येत्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची रंगतदार लढाई पाहायला मिळणार आहे. भाजपकडून डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे नाव जवळपास निश्चित असल्याचे चित्र आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसकडून अद्याप या जागेसाठी उमेदवार निश्चित झालेला नाही. NCPकडून या जागेसाठी विविध नावे पुढे येत आहेत. आमदार निलेश लंके हे या जागेसाठी राष्ट्रवादीकडून उमेदवार राहणार अशी चर्चा नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात सुरू आहे. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील आमदार निलेश लंके यांच्यातला राजकीय संघर्ष फार जुना आहे. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसकडून भाजपचे डॉक्टर सुजय विखे यांच्या विरोधात लंके यांच्या नावाची विशेष चर्चा आहे. आमदार निलेश लंके पुन्हा एकदा शरद पवार गटात सामील होणार आणि नगर दक्षिणेतून डॉक्टर सुजय विखे यांच्या विरोधात उभे राहणार अशा चर्चा सध्या नगरच्या राजकीय वर्तुळात पाहायला मिळणार आहेत. तसेच जर आमदार निलेश लंके यांनी त्यांच्या पत्नीला आगामी लोकसभेची उमेदवारी दिली तर डॉक्टर सुजय विखे सुद्धा त्यांची पत्नी धनश्री विखे किंवा आई शालिनी विखे यांना उमेदवारी देऊ शकतात अशाही चर्चा पाहायला मिळत आहेत. यामुळे नगर दक्षिणची आगामी लोकसभा निवडणूक खूपच रंगतदार होणार आहे. दुसरीकडे डॉक्टर सुजय विखे यांना स्वपक्षातून देखील विरोध होत आहे. विधान परिषद आमदार राम शिंदे यांनी सुद्धा लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा बोलून दाखवली आहे. पक्षाने आदेश दिला तर आपण लोकसभा निवडणूक लढवू असे आमदार राम शिंदे यांनी म्हटलं आहे.
जनसामान्यांचा आवाज, ताजी खबरे, superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.